उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यभरात पुन्हा थंडीचा जोर वाढलाय. काही दिवसांच्या उकाड्यानंतर मुंबईतही सकाळच्या सुमाराला गारठा वाढू लागलाय. राज्याच्या तुलनेत कमी असला तरी मुंबईकरांना गारवा जाणवतोय. सांताक्रूझमध्ये किमान तापमान 17.2 अंश सेल्सिअस नोंदवलंय, तर सोलापूर जिल्ह्यातल्या जेऊर इथे राज्यातलं निचांकी 6.5 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलंय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही थंडीचा प्रभाव जाणवतोय. पुढील काही दिवस थंडी कायम राहण्याचा अंदाज हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. धुळ्यात निचांकी 6 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलंय. सोलापूरच्या जेऊरमध्ये 6.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. निफाड आणि परभणीत 7.1 अंश सेल्सिअस वर पारा गेलाय. तर मुंबई माथेरान एवढीच थंड आहे. 17 अंशांवर मुंबई आणि माथेरानचा पारा आहे. नाशिक, पुणे, संभाजीनगर, जळगाव, गोंदिया आणि नागपूरमध्ये पारा 10 अंशांच्याही खाली गेलाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.